कळवण सुरगाणा विधानसभेच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार रमेश थोरात हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून आदिवासी युवा तरुण संघटनेच्या पाठिंब्यामुळे त्यांच्या प्रचाराला सध्या जोर आला आहे. कळवण सुरगाणा विधानसभेचे विकास कामासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती विकास कामे करण्याची घोषणा शपथपत्र प्रसारित केले असून गावोगावी जाऊन बैठका, कार्यकर्ते संवाद मेळावा, जनसंवाद सभा, प्रत्यक्ष घरोघरी जाऊन भेटीगाठी तसेच आदिवासी युवा संघटनांकडून पाठिंबा मिळत असून युवा तरुणात विकास हवा तर चेहरा नवा, आमदार हवा याची चर्चा देखील रंगू लागली आहे. त्यात कळवण शहरात प्रशासकीय इमारत, medical college, engineer college, D.Ed B.Ed college तसेच पिण्याचे पाणी टंचाई कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल. तालुक्यातील रस्ते कमिशनमुक्त करून सर्व सोयी सुविधायुक्त जिल्हा दवाखाना, तालुका दवाखाने, त्यात तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक, शैक्षणिकदृष्ट्या तालुका सक्षम करणे, शेतीमालाला हमीभाव, शेतकऱ्यांना वीज बिल माफी करून 24 तास वीज पुरवठा करणे, राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस व्यवस्था, वनजमिनी दावे व इतर 20 ते 30 मुद्दे घेत निवडणूक घोषणापत्र जारी करण्यात आले आहे. कळवण सुरगाणा विधानसभेचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार रमेश भिका थोरात यांची निशाणी 7 किरणांसह पेनाची निंब चिन्ह असून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन गावोगावी केले जात आहे व तसे गावोगावी प्रतिसाद मिळतही असल्याने आजी माजी आमदारांची डोकेदुखी वाढणार आहे. कळवण तालुका प्रतिनिधी कृष्णा पवार.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.